नमस्कार सगळ्यांना, मी प्रियांका सावंत आपल्या लाईकली मी या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच आपल्या भक्त मंडळींचे प्रश्न असतात की संकल्प कसा करायचा किंवा सोडायचा, आणि अजूनही बऱ्याच काही शंका असतात की संकल्प करायचा म्हणजे काय आणि सोडायचा म्हणजे काय. तर दोन्ही गोष्टी एकसारख्याच आहेत. म्हणजे संकल्प करणं आणि संकल्प सोडणं या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या नाही आहेत, तर एकच आहेत. कधी करायच्या तर, आणि संकल्प म्हणजे नक्की काय, तर संकल्प म्हणजे आपण कुठलाही ध्येय करतो किंवा एखादा निर्धार करतो एखादी गोष्ट करताना. आपलं जीवनच बघा, आपलं जीवन म्हटलं की आपला एखादा निर्धार असला पाहिजे आपलं जीवन जगण्याचा, तर त्या जीवनाला अर्थ प्राप्त होतो. तर तसंच आपल्या भक्तीमध्ये, आपल्या या आध्यात्मिक जगामध्ये आपण काही व्रतवैकल्य करतो, काही पारायणं करतो, कुठल्याही मोठ्या अशा सेवा करतो, तर त्याच्या अगोदर त्याच्या सुरुवातीला संकल्प करणं फार जरुरी असतं. म्हणजे एक निर्धार करणं जरुरी असतं, ज्याच्यामुळे आपली ही संपूर्ण सेवा, आपण जे काही व्रतवैकल्य करणार आहोत ते, आपलं पारायण, सगळं काही, सगळ्याला फलप्राप्ती मिळते. आणि कुठलंही जीवनामधलं मोठं कार्य करताना आपण जसं की आपण ईश्वराचा आशीर्वाद घेतो किंवा काय, तर तसंच ईश्वराची सेवा करताना किंवा कुठलीही पूजा अर्चना मोठी अशी करताना हे संकल्प करणं फार महत्त्वाचं असतं. आणि संकल्प नाही केलं आणि न करता आपण कुठलीही सेवा केली, पारायण केले मोठे किंवा व्रतवैकल्य केली, तर त्याचं इच्छित फळ असं मिळत नाही. म्हणून संकल्प करणं फार जरुरी असतं. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की संकल्प नक्की कसा करायचा. तर खूपच साध्या सोप्या पद्धतीने आपण संकल्प करायचा आहे, तर ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आधीच मी सांगते तुम्हाला, जर कुणीही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आपल्या चॅनलवर माहितीपूर्ण असे आध्यात्मिक व्हिडिओ आणि आपल्या निसर्गाचे व्हिडिओ, आपल्या रोजच्या जीवनातील व्हिडिओ, प्रेरणादायी व्हिडिओ आणि प्रवासाचे, निसर्गाचे असे विविध व्हिडिओ येणार आहेत. आणि कोकणातील सुद्धा निसर्ग, जीवनशैली तुम्हाला आपल्या या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर मग सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून एक समजूत असते की संकल्प नेहमी करायचा का, म्हणजे समजा 7 दिवसाची सेवा आहे कुठली तरी, एखादं व्रत आहे किंवा एखादा पारायण आहे, तर 7ही दिवस संकल्प करायचा का, तर नाही. अगदी त्या आपल्या पूजेच्या सुरुवातीलाच आपण एकदाच संकल्प करायचा असतो.
आपण अशा पद्धतीने सगळी सामग्री घ्यायची आहे. एक ताम्हण किंवा एखादं ताट आपण घेऊ शकतो. एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे, पळी घ्यायची आहे किंवा चमचा घ्यायचा आहे, हळद कुंकू आणि तांदूळ घ्यायचे आहेत, एखादं फूल घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने संकल्प करण्यासाठी हे सगळं आपल्याला लागणार आहे. आणि जर तुमच्याकडे फूल नसेल तर तुम्ही फक्त अक्षदांसोबत आपलं काम चालवू शकता. म्हणजे काय तर ते मी पुढे दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी आपण आपल्या उजव्या हातावर असं तामणामध्ये हात पकडायचा वरच्या बाजूला आणि उजव्या हातावर आपण पळीने एक एक करून असं तीनदा पाणी सोडायचं. तर पहिल्यांदा सोडायचं आणि ते प्यायचं आणि म्हणायचं ओम केशवाय नमः. दुसऱ्यांदा सोडायचं, आता म्हणायचं ओम माधवाय नमः, ते सुद्धा प्यायचं. तिसऱ्यांदा सोडायचं, आता म्हणायचं ओम नारायणाय नमः आणि ते पाणी आपण ग्रहण करायचं. तर अशा पद्धतीने आपण संकल्पाला पहिली सुरुवात केलेली आहे. तुम्हाला समजलंच असेल. आपण 3 वेळा पळीतून पाणी घेतलेलं आहे उजव्या हातावर, 3 वेळा ते ग्रहण केलेलं आहे. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः. तर असं हे जे मंत्र आहेत ते बोलून आपण प्रत्येक वेळेस आपल्या उंजळीतलं पाणी आपण ग्रहण करायचं आहे. हे झाल्यानंतर आपण आपल्या संकल्पाला खरी सुरुवात करायची आहे. तर हातामध्ये आपल्या उजव्या हातामध्ये फूल ठेवायचं. जर फूल नसेल तर नुसते तांदूळ ठेवले म्हणजेच अक्षता ठेवल्या तरी चालतील. तर इथे मी हे फूल ठेवते आहे. त्याच्यानंतर त्यावर हळद कुंकू वाहायचं, तांदूळ म्हणजेच आपल्या अक्षता वाहायच्या आणि नंतर पाणी सोडायचं. आणि ते सोडताना आपण मनातल्या मनामध्ये किंवा आपल्या समोर जे काही आपण मांडणी केलेली आहे पूजेची किंवा काय, तर आणि देव्हाऱ्यासमोर आपण बसणार आहोत संकल्प करायला, हे मी तुम्हाला असंच दाखवायचं आहे म्हणून इथे दाखवते आहे. तर त्यावेळेस आपण हे करताना पाणी सोडायचं आणि पाणी सोडताना आपण देवाला सांगायचं, म्हणजे जर स्वामींची सेवा तुम्ही करत असाल तर स्वामींना सांगायचं, कुठल्याही देवी देवतांची सेवा करत असाल तर त्यांना आपण साद घालायची, त्यांचं नाव घ्यायचं, त्यांना सांगायचं की ही ही अशी सेवा मी आजपासून सुरू करते आहे किंवा करतो आहे, तर ती सेवा अखंड माझी व्यवस्थित अशी होऊ दे, पार पडू दे आणि मला माझं इच्छित फळ जे आहे ते मिळू दे.
आणि जे काही तुमचं मागणं आहे ते नंतर सांगायचं आहे. जसं की तुम्हाला नोकरी पाहिजे किंवा तुम्हाला कोणतंही फळ हवं आहे आपल्या ईश्वराकडून, काहीही मागणं असेल, अगदी आरोग्य मागायचं असेल किंवा सुख समाधान मागायचं असेल तर ते सुद्धा आपण नंतर बोलायचं. तर सगळ्यात आधी हे आपण ज्या हातामध्ये फूल, हळद, कुंकू आणि अक्षता घेतलेले आहेत तर त्याच्यानंतर त्यावर पाणी सोडायचं आहे आणि मनामध्ये आपल्या गोत्राचं नाव बोलायचं आहे. गोत्र जर माहीत नसेल तर कश्यप गोत्र हे नाव आपण बोलायचं. त्यानंतर आपलं गाव कोणतं आहे तर गावाचं नाव बोलायचं, आपलं स्वतःचं नाव बोलायचं आणि नंतर देवाला सांगायचं की मी आजपासून तुमची ही ही सेवा करतो आहे किंवा करते आहे, तर ती तुम्ही स्वीकार करून घ्या आणि मला जे माझं इच्छित फळ आहे ते तुम्ही मला द्या आणि ते तुम्ही मला देणारच आणि ही जी सेवा आहे ती तुम्ही माझ्याकडून करून घेणारच व्यवस्थितपणे, हा मला विश्वास आहे. तर अशा पद्धतीने हे बोलून आपण हे जे आपल्या हातामध्ये आपण ही संकल्पासाठी घेतलेलं आहे ते तामणामध्ये सोडायचं. अशा पद्धतीने हा संकल्प करायचा आहे. आणि हे जे तामणामध्ये पाणी आहे, आपण संकल्प करताना जे तामणामध्ये पाणी जे आलेलं आहे आपल्या हातातून, तर ते पाणी तुळशीचं रोप सोडून आपण कुठल्याही रोपामध्ये घातलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपलं हे जे संकल्प आहे कुठल्याही व्रतवैकल्यासाठी किंवा पारायणासाठी, सेवेसाठी, तर अशा पद्धतीने करायचं आहे. आणि हे करताना, संकल्प करताना आपण देव्हाऱ्यासमोर बसायचं आहे किंवा आपली जी काही मांडणी आपण केलेली आहे पूजेची तर तिथे आपण समोर बसून हे करायचं आहे.
तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि जसं मगाशी सांगितलं की आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.